प्रसिद्ध यूट्यूबर ranveer allahbadia म्हणजेच बिअर बायसेप्सने समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये एक आक्षेपार्ह विधान केलं आणि त्यानंतर आता सर्वच क्षेत्रातून त्याच्यावर टीकेची झोड उठली आहे. एकीकडे सोशल मीडियावर होणारी टीका तर महाराष्ट्रात फडणवीसांनी दिलेला कारवाईचा इशारा, त्या पाठोपाठ आता आसाममध्ये सुद्धा रणवीर, आशिष चंचलानी, जसप्रीत सिंग, अपूर्वा मखीजा आणि समय रैना यांच्यासह आणखी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आसामच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः पोस्ट करून ही माहिती दिली आहे. तसंच पोलीस सुद्धा या प्रकरणात चौकशी करतायत असंही सांगितलंय. यानंतर अखेर रणवीर अलाहबादियाने एक व्हिडिओ पोस्ट करून घडलेल्या प्रकाराबाबत माफी सुद्धा मागितली आहे. आपल्याला कॉमेडीचं ज्ञान नाही अशी कबुली देताना रणवीरने झाल्या प्रकाराबाबत खेद व्यक्त केला. मात्र आता इंडिया गॉट लेटेंट मधील हा कथित अश्लील आणि वादग्रस्त विधानाचा मुद्दा रणवीर अलाहबादियाच्या चांगलाच अंगाशी आलाय. पण हा वादात सापडलेला ranveer allahbadia नेमका आहे कोण? यूट्यूबवरती तो नेमकी कुठल्या माध्यमातून कमाई करतो, किती कमाई करतो आणि या एकूण वादाचा त्याच्या यूट्यूब करिअरवर नेमका कसा परिणाम झालाय ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. ranveer allahbadiaने दोन हजार चौदा मध्ये बिअर बायसेप्स या नावाच्या यूट्यूब चॅनल पासून आपला प्रवास सुरू केला. या चॅनलवर तो सुरुवातीला फिटनेस कॉन्टेंट चालवायचा. याच चॅनलच्या माध्यमातून पुढे जात त्याने विविध पॉडकास्ट सुद्धा सुरू केले. एकूणच रणवीरचे आता बिअर बायसेप्स या अकाउंटवरती साधारण बारा दशलक्ष म्हणजे बारा मिलियन सबस्क्रायबर्स होते. पण आता या सगळ्या वादाचा परिणाम रणवीरच्या सबस्क्रायबर्सच्या लिस्टवरती सुद्धा झालेला आहे. प्राप्त माहितीनुसार अलाहबादिया म्हणजेच बिअर बायसेप्स हा प्रसिद्ध युट्यूबर आणि पॉडकास्टर आहे. भारतातील सर्वाधिक कमाई करणाऱ्या युट्यूबर्समध्ये सुद्धा रणवीर अलाहबादियाचं नाव येतं. केवळ इंग्लिशमधील बिअर बायसेप्स चॅनलच नाही तर त्या व्यतिरिक्त सुद्धा हिंदीमध्ये सुद्धा त्याने अनेक चॅनल्स ओपन केलेले आहेत. दोन हजार चोवीस पर्यंतच्या मीडिया रिपोर्टनुसार रणवीरची एकूण संपत्ती अंदाजे साठ कोटी रुपये म्हणजे सात दशलक्ष डॉलर एवढी असल्याचं सांगितलं जातं. यूट्यूब आणि व्यावसायिक उपक्रमांमधून त्याचं मासिक उत्पन्न सुमारे पस्तीस लाख रुपये असल्याचं सुद्धा म्हटलं जातं. या संदर्भातील वृत्त वन इंडियाने दिलेलं आहे. आपल्याला आठवत असेल तर मागील काही महिन्यांपूर्वीच रणवीरचं नॅशनल क्रिएटर्स अवॉर्ड्सच्या निमित्ताने पंतप्रधान मोदींनी सुद्धा दिल्लीमध्ये पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये कौतुक केलं होतं. आता दुसरीकडे या सगळ्या वादाचा परिणाम हा रणवीरसह मोदींच्यावर होणाऱ्या टीकेमधून सुद्धा दिसून येतोय. मोदींनी अशा माणसाचं कौतुक का केलं असे सुद्धा प्रश्न विरोधक खासदारांकडून विचारले जात आहेत. दरम्यान या सगळ्या वादामुळे बिअर बायसेप्सचे सबस्क्रायबर्स कमी झालेत आणि रणवीरला सुद्धा चांगलाच फटका मिळालाय. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला बिअर बायसेप्स या चॅनलवर दहा पॉईंट पाच मिलियन सबस्क्रायबर्स होते. मात्र दहा फेब्रुवारीला हा आकडा तब्बल आठ पॉईंट तीन मिलियन इतका कमी झालाय. जवळपास दोन मिलियन म्हणजे वीस लाख लोकांनी रणवीरचं चॅनल अनसबस्क्राईब केलंय. इंडियाज गॉट लेटेंट मधील या आक्षेपार्ह वक्तव्याचा रणवीर अलाहबादियाला करिअरमध्ये सुद्धा मोठा फटका बसल्याचं दिसून येतंय.
दरम्यान आता या वादानंतर रणवीरने आपली चूक मान्य करत सोशल मीडियावर जाहीर माफी मागितली आहे. इंडियाज गॉट लेटेंटवर मी जे बोललो ते मी बोलायला नको होतं, मला माफ करा असं सुद्धा म्हटलेलं आहे. पण एकूणच समाज माध्यमांवरती रणवीरवरचा राग काही कमी होत नाहीये. एकूणच या सगळ्या वादावरती आपली काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Loksatta लाईव्ह.